मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिकचे माजी महापौर श्री दशरथआप्पा पाटील यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाकडे उमेदवारी मागितली, मात्र ही उमेदवारी मिळाली नाही. दशरथआप्पा पाटील यांनी ग्रामीण भागामध्ये 365 गावांचे दौरे केलेत आणि येत्या 3-4 दिवसामध्ये शहरी भागाचे दौरे करणार आहेत. त्यांच्या उमेदवाराविषयी आता सर्वांनाच उत्सुकता आहे.
राऊत साहेबांनी नाव पोचवलं, मात्र उद्धवांचं जी
मी संजय राऊतांना 100 गुण दिलेले. किती? 100 गुण. कशासाठी? त्यांनी जबाबदारीने तो प्रस्ताव दिला. हे मी मिलिंद नार्वेकरला विचारलं, होय म्हणा, उद्धवजीकडे प्रस्ताव दिला होता. आणि आपल्या प्रेमकडे बी त्यांनी सांगितलं होतं का मी दशरथ पाटलांचा प्रस्ताव दिलेला आहे. ही गोष्ट 1.5 महिन्यापूर्वी. मी त्यांना 100 गुण दिले. किती? 100 गुण.
स्थानिक लोकांनी विरोध केलेला.
माहीत नाही मला. म्हणजे 2004 मध्ये माझं हक्क आहे अजून. मी 7,000 मताहून हरलेलो आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे माझा हक्क आहे. का? कारण की मला ज्यावेळेस मी होतो, मला पक्षातून, मी पक्ष सोडलेला नाही. शिवालयातून कोणीतरी एखादा गुंड कोरा फॅक्स शिवालयातून तुमच्याकडे पाठवला. त्याचं कारण माध्यमांकडे मी पितृपक्षाचा 2006 मध्ये महिना होता. त्या पितृपक्षामध्ये साहेबांचे एक लाडकं काका महाराज म्हणून आत्ताही चिंचोली मोदरी घाट आहे, तिथं त्यांचा आश्रम आहे. त्यांचा अपघात झाला. मला म्हणाले, दशरथ, 12 वाजता फोन आला मला साहेबांचा, बाळासाहेब ठाकरेंचा, तू जाऊन त्यांना देवरे हॉस्पिटलला पाहून ये. मी देवरे हॉस्पिटलला 12ला गेलो. 1:30 वाजता मला खाली तुमची माध्यमांची टीम आली. मला तुम्हाला काढण्याचा फॅक्स आलाय शिवसेनेतून. म्हणलं, बाळासाहेब ठाकरेंच्या वरती कोण पैदा झालाय का शिवालयामधून एक कोरा फॅक्स आलाय? मी खाली पाहिलं तर सही नव्हती. म्हणून धचा मा त्यावेळेस झाला होता आणि तो धचा मा कायमस्वरूपी. आणि साहेब त्यावेळेस नंतर तुम्ही पहा, नंतर कुठेही महाराष्ट्रामध्ये सभेला नाही गेले. फक्त डोंबिवलीच्या सभेला उद्धवजींबरोबर ते गेले आणि वाकून झोपून, का बा माझी आता तब्येत बरी नसती, झोपून त्यांनी तुमच्या माध्यमांवरती दंडवत घातला लोकांना. आणि तुम्ही आता मला एवढं तब्येत बरी नसती. आणि नंतर त्यांनी शिवाजी पार्कवर 2012च्या अगोदरपर्यंत 5-6 वर्ष त्यांनी, 4 वर्ष मला वाटतं बसूनच भाषण केलं, हे तुम्हाला आठवत असेल. त्यामुळे मला जुनी माणसं म्हणाले की आपलं घेणं आहे, आपण कष्ट करेले. आपल्या काळामध्ये 8-8 आमदार होते आणि नाशिक महापालिकेवर शिवसेनेचा कायम झेंडा होता त्यावेळेस महापालिकेचा. जिल्हा परिषद होती एकदा, तुम्ही आठवा.
त्यानंतर काय परिस्थिती झाली ते सांगायला पाहिजे. म्हणजे नुसतं संघटना चालणं याला महत्व नाहीये, तिथे पक्षाची ताकद देखील जी जिवंत होती ती राहिली नव्हती. आणि म्हणून ती मला जुने म्हणले तुम्ही त्यांना प्रस्ताव द्या, त्यांना जे करायचं करू द्या, त्यांनी नाही केलं तर मग आपण ठरवू. म्हणून आता ती ठरवायची वेळ आलेली आहे. अजूनही का, कारण आता असं वाटायला नको कोणी उमेदवार आला तर तो पडणार आहे, हा येणार आहे. अरे ज्याची कर्तबगारी तो पहिला उभा राहील, ज्याचं काहीच नाही त्याला तुम्ही उमेदवार करणार असेल कोणताही पक्ष तर ती तुमची जबाबदारी लोकांकडे मतं मागायची. उदाहरण देतो मी, पाणीपट्टी 1.5 महिना पाणीपट्टी 3 पट वाढवली, एक राजकीय पक्ष बोलत नव्हता, या महापालिकेतला नाही बाहेरचा नाही. शेवटी 1.5 महिन्याने मी तुम्हाला इथे घेऊन बसलो आणि आयुक्त करंजकरला फोन लावला, या शहरामध्ये 5 लाख लोक गरीब झोपडपट्टीत राहत आहे. ते असं म्हणाले, अहो आपा कुठं गरीब लोक आहे. म्हणजे ही प्रतिक्रिया त्यांची नव्हती, ही जे इथे महापालिका आजही माजी नगरसेवक असताना डबे घेऊन जे चालवतात ही त्यांची तिथे पैसे मिळवायची, लोकांचे खिसे मारण्याची भूमिका होती. आणि म्हणून मग तो एक मुद्दा मी उचलला. आरक्षणाच्या बाबतीत मीच शाळेचं गंगापूर रोडचं आर्किटेक्चर कॉलेजचं 2, तिसरी गोष्ट रस्त्यांना खड्डे पडले, <clears throat> 12 दिवस तुम्हाला घेऊन फिरलो मी शहरामध्ये पंचनामा करायला खड्ड्यांचा. कुठं गेले राजकीय पक्ष? मग राजकीय पक्ष कशाच्या आधारे तिकीट वाटून उमेदवार निवडून आणण्याची भाषा करताय? नाशिक काय यांचं काय सालाचे गडी आहे काय मतदार? तुम्ही ज्या माणसाने काम केलं तो जर तुम्हाला म्हणत असेल तुम्हाला बोकड्या वाटावं लागत नाही, पैसे वाटावं लागत नाही, बाटली वाटावं लागत नाही दशरथ पाटलाच्या वेळेस, मग चालत का नाही? याचं तुम्ही भाषणांमध्ये जाऊन सांगा का चालत नाही. म्हणून याकरता नाशिकमध्ये जबाबदारी म्हणून चांगला उमेदवार द्यावा ही जनतेची अपेक्षा आहे. मी 7:15 इंदिरानगरच्या जॉगिंग ट्रॅकवर होतो. मी पहिला विचारायचो हा जॉगिंग ट्रॅक कोणी बांधला, मग ते म्हणायचे दशरथ पाटील. मग मी तुमच्याकडे मत मागितलं तर चालेल ना पक्ष सोडून? ते म्हणायचे तुम्ही बांधिले. म्हणजे निरगिलीचं झाड जे नाही 30 फूट, हे काय 2 वर्षात उभं राहिलं नाही. हे 30 फूट झाड हे 20 वर्षाच्या दरम्यानचं आहे. मी संभाजी स्टेडियमला आलो, माझ्या काळात जेवढं संभाजी स्टेडियम अजूनही काम चालू आहे त्याचं, तू पाहिलं असेल, म्हणजे अजूनही पूर्ण होत नाही. याची कारणं असे, मी काल परवा संध्याकाळी हे सकाळी मी सातपूरच्या जॉगिंग ट्रॅकला होतो आणि जलतरण तलावावर होतो केडिया. म्हणजे मी आता शहरात घुसलोय. मी काय केलं, पहिल्यांदा पहिल्यांदा ग्रामीण पक्का करून आलोय. आता शहरात तर तुम्हाला सांगायची गरज नाही. म्हणून मी एवढे आंदोलनं केले. घरपट्टीला मी पंचनामा यात्रा काढली होती, घंटानाद आंदोलन आठवा तुम्ही 2018च्या अगोदर. अजूनही ती घरपट्टी हे सगळे मिळाले, सगळे पक्ष म्हणाले आम्ही माफ करू. अनेक महासभेमध्ये ठराव केले, टेंडर काढायचे अभाव टेंडरचे ठराव पटकन पास झाले.
नाशिक लोकसभा लढवणार आहात तुम्ही, काय तुमचं म्हणणं आहे?
2004ची लोकसभा मी दोन जिल्ह्यांची, म्हणजे नगरचा अकोला आणि संगमनेरचा पठार भाग आणि नाशिकचा येवला आणि दुसरा निफाड, ही चारही 2004मध्ये ही तालुके, ही दोन्ही चारही विधानसभा होती आणि सिन्नर आणि नाशिक शहर होतं. त्यावेळेस इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर नव्हतं. आता फक्त सिन्नर, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, नाशिक शहर आहे आणि यामध्ये 13.5 लाख मतं शहरातली 9.5 किलोमीटरच्या आत आणि 6.5 लाख मतं ही ग्रामीणची आहे. 3,03,000 सिन्नर, 2,72,800 इगतपुरी त्र्यंबकेश्वर आणि 2,71,000 देवळाली. यापैकी अवघे 81,000 मतं ग्रामीणमध्ये आणि 1,90,000 मतं शहरात आहे. आता लोकांनी एक 2004ची मनात सल आहे तर माझ्या बाळासाहेब ठाकरेंनी त्यावेळेस मला 15 ऑगस्ट 2003चा नाशिक रोडचा उड्डाण पूल ज्यावेळेस उद्घाटन करायचं होते त्या रात्री मला सांगितलं होतं का लोकसभा तुला लढवायची आहे आणि तू तयार राहा. आणि त्या दृष्टीने 2004ची लोकसभा मला लढवायला सांगितली, मी ती लढलो. बिगर पैसा कुठेही म्हणजे कुठेही आमिष न दाखवता ती निवडणूक मी लढलो. अवघ्या 7,000 मतांनी मी हरलो. तर बाळासाहेबांच्या मनात खंत होती. त्यावेळेस मला राज्यसभा पण बाळासाहेब म्हणाले तुला महाराज टाइम्स ऑफ इंडियाला छापून आलं, तुला राज्यसभा देतो. मी सांगितले मला राज्यसभा नको, मला लोकांमधून लोकसभा लढवायची आहे आणि त्यामुळे मी ती घेतली नाही. परंतु त्यावेळेस उद्धवजींनी मला विधान परिषद सांगितलं लढवा. म्हणलं मी पैसेच खर्च करत नाही तर मला कशाला देता बळीचा बकरा बनवायला. मला मी अमेरिकेत आहे, तुम्ही लढवा, मी आल्यावर बघतो. मग ती तिथे देखील ती विधान परिषद नगरसेवकांमधली, आता नगरसेवक मला मतं देतील का त्यावेळेस तुम्हाला खात्री होती चांगली, ते मला देऊ शकणार नव्हते, म्हणून ती विधान परिषद देखील मला बळजबरी दिली आणि ती लढवल्या गेली. त्यानंतर मग 2004ची जी मनात सल आहे, मी जो 66 कोटी रुपयात नाशिकचा कुंभमेळा केला, भारत सरकारने आणि राज्य सरकारने नाशिक शहराला 66 कोटी दिले आणि त्र्यंबकेश्वरला 33 कोटी दिले होते. म्हणजे 66 कोटी रुपयामध्ये नाशिक महापालिकेच्या उत्पन्नामधून 22 पूल, त्यामध्ये 3 जलशुद्धीकरण केंद्र, 4 मलनिसरण केंद्र आणि ह्या सगळ्या 650 किलोमीटर डांबरी रस्ते नवीन, असे विविध विकास केला आणि त्या आधारे आजही तो विकास टिकून आहे. आणि 2014-15मध्ये 2800 कोटी रुपये देऊन एकही रिंग रोड नवीन झाला नाही आणि कुठलाही नवीन पूल बांधला गेला नाही. आता जो उड्डाण पूल मोठा आहे पडघ्यापासून मी 20 चक्रा मी मारल्या होत्या दिल्लीमध्ये आणि 2004च्या नोव्हेंबरमध्ये शरद पवार साहेबांना मी पत्र लिहिलं, त्यांची गाडी अडकली का बाबा हा रस्ता चालू होत नाही. त्यांनी सांगितलं आताच मीटिंग घेतली आहे, परंतु त्याचं टेंडर झालेलं होतं आणि ते 2004मध्ये होऊ शकलं नाही. त्या रस्त्याचं काम 2005पासून सुरू झालं आणि तो लोकांसाठी 2011ला खुला झाला हा उड्डाण पूल. म्हणजे कष्ट कोणाचे, पेरलं कोणी आणि कापलं कोणी, हे नाशिकमध्ये असं चालू होतं. याच्यासाठी आता मी 2004च्या निवडणुकीची सल लोकांच्या मनात होती, छोटा मतदारसंघ झाला, आणि एक वर्षापासून लोक म्हणायची, आम्ही 2003चा 4चा कुंभमेळा जो पाहिला तो ताकदवान होता. 14-15ला बांबू लावले, 20 किलोमीटर पार्किंग ठेवली, कोणाला तिथे स्नानाला जाऊन दिलं नाही. तुम्ही काही करा, 2026-27चा कुंभमेळा येतो, कुंभमेळा फक्त निमित्त असतं, पण खरा दर्जेदार कामं करायची असेल तर तुम्ही कुठल्या तरी सभागृहात आम्हाला पाहिजे, मतं आम्ही देणार आहे. पक्षाकडे तुम्ही उमेदवारी मागा, दिली तर ठीक, नाही दिली तर 20 लाख लोकांना मतं आम्हाला द्यायची, आम्ही काही बांधलेलो नाही आहे. या भूमिकेमधून मी प्रस्ताव श्री उद्धवजी ठाकरे यांनी दिला होता, तो संजय राऊतच्या मार्फत दिला, त्यांनी तो ठेवला, त्यांना मी धन्यवाद दिले, त्यांना 100 गुण दिलेले आजही मी संजय राऊतांना, त्यांनी तो प्रस्ताव ठेवला. परंतु 3 महिन्यात तो प्रस्ताव कुठेही त्या आपली जी गुळणी असती ती बाहेर आली नाही, ती आली तर घाटाच्या वर गेली आणि तिथे जो माणूस मागत नव्हता त्याच्या गळ्यात का टाकली हे मला माहीत नाही. आणि म्हणून आज मी प्रेस याच्यासाठी घेतली का मी ग्रामीणचे 262 गावं स्वतः जाऊन, हा 200 लोकांचा सॅम्पल सर्वे नाही आहे, स्वतः गावांमध्ये गेलो. मला बरोबर आज 25 दिवस झाले. मी सांगितलं होतं ग्रामीणला, मी 20 एप्रिलला 26 एप्रिलला अर्जाची सुरुवात होईल, 20 एप्रिलला मी तुम्हाला संदेश देईल. मी तुमच्या माध्यमांमधून हा संदेश त्यांना देतोय का मी तुमचं सगळं ऐकलं. आता त्यांनी मला सांगितलं, राजकीय पक्ष जर तुम्हाला चांगल्या माणसाला देत नसेल, ज्यांनी विकास केला, ज्यांनी काम केलं, ज्यांनी ग्रामीणला आणि शहराला एकत्र आणलं, दोघांचं दळणवळण सारखं केलं, अशा माणसाला जर बाजूला ठेवत असेल तर आम्ही, तुम्ही शेतकऱ्याचा मुलगा आहे, खानदानी तुम्ही शेतकरी आहे, तुम्हाला शेतकऱ्यांची जाण आहे आणि शहराची जाण आहे, दोघांना सांभाळण्याची क्षमता आहे आणि सभागृहामध्ये प्रश्न सोडून लोकांना न्याय देण्याची तुमच्या ताकद आहे. आज उद्योगाचं वाटोळं झालंय, जे होते ते बंद पडले, व्यापार व्यवसायाची अडचण आहे, शेतकरी तर बाजारभाव मिळत नाहीये, त्यामुळे सगळे मेटाकुटीस आलेले, तरुण वनवन फिरताय, IT क्षेत्र येत नाहीये. त्यामुळे सगळ्या ह्या बाजार बुणग्यांनी 15 वर्षामध्ये त्यांनी केलेली कामं एक बाजूला करा, त्यांनी किती हजार कोटी खर्च केली आणि किती कामं केली, आणि मी 2002 ते 2005मध्ये 3 वर्षात किती कामं केली आणि किती पैसे सांभाळून नीटनेटका जबाबदारी पार पाडली, खर्च करून सांभाळलं, याचा हिशोब त्यांनी द्यावा आणि मतदान आपण घ्यावा असं मला सांगितलं. आता माझं ग्रामीण फिरून झालंय, आता मी शहरात घुसलोय. मी अंतिम निर्णय हा तुम्हाला येत्या 4 दिवसात फिरून देईल आणि मग त्यानंतर तुम्हाला अंतिम निर्णय मी लोकसभेच्या संदर्भात कळवेल. 262 गावात जाऊन आलोय. आता मला तर काही पिसाळलेल्या कुत्र्यांनी चावेल नव्हतं ना त्या गावात जायला, मी ठरून जाऊन आलो.
नाही, नाही.
आता मी शहरात घुसणार आहे. माझा 3-4 दिवसा माझा अंदाज आहे त्या 3-4 दिवसामध्ये माझं नाशिक शहर होईल. म्हणजे 26 एप्रिलला अर्ज भरायला सुरुवात आहे, बरोबर आहे? तरी माझ्याकडे 5 दिवस संधी आहे. मी कोणाची 26 तारखेपर्यंत अपेक्षावर नाहीये. मला महायुतीकडून जरी, पुन्हा नीट ऐका, कारण मी शिवसेना बीजेपीचा होतो उमेदवार, मला युतीकडून जरी सांगितलं तरी मला काही अडचण येणार नाही.
एकूणच दशरथआप्पा पाटील यांची नाशिक लोकसभा मतदारसंघातून अपक्ष लढण्याची तयारी दिसून येत आहे.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik.